कम से कम 1-1.5-2 घंटे के बाद वहाँ पे कोई भी वहाँ पे सुनवाई नहीं हुई।
लगभग 40 लोग की मौत हुई वहाँ पे।
रेल्वेत आग लागल्याची पसरवलेली अफवा आणि त्यानंतर प्रवाशांचा उडालेला गोंधळ. जीवाच्या भीतीनं प्रवाशांनी रुळावर मारलेल्या उड्या आणि समोरून येणाऱ्या बेंगळुरू एक्सप्रेसखाली सापडून मृत्यूचा तांडव. रुळावर पसरलेला हाडामासांचा रक्ताचा सडा, छिन्न विछिन्न झालेले मृतदेह, सर्वत्र आरडाओरड, किंचाळ्या. हा संपूर्ण मृत्यूचा तांडव एका क्षणात घडला आणि एका क्षणात सर्व काही होत्याचं नव्हतं झालं. नक्की काय होती ही भयावह घटना, तुम्हीच पहा. बुधवारी दुपारची 4 वाजेची वेळ. उत्तर प्रदेशातील लखनौवरून मुंबईच्या दिशेनं पुष्पक एक्सप्रेस निघाली. मात्र ही पुष्पक एक्सप्रेस पाचोऱ्याजवळ आल्यानंतर रेल्वेतील चहा विक्रेत्यानं आग लागली, आग लागली अशा आरोळ्या दिल्या आणि संपूर्ण रेल्वेत एकच धावपळ उडाली. आग लागल्याच्या भीतीनं जीवाच्या आकांतानं काही प्रवाशांनी भरधाव रेल्वेतून उड्या मारल्या. हा सर्व प्रकार पाहून संपूर्ण बोगीत एकच गोंधळ उडाला आणि त्यामुळे बऱ्याच प्रवाशांनी जीव वाचवण्यासाठी दोन्हीही बाजूने उड्या मारण्याचा प्रयत्न केला. मात्र गाडीचा वेग जास्त असल्यामुळे ते गाडीतून उतरू शकले नाही आणि त्यामुळेच एका प्रवाशानं रेल्वेची साखळी खेचून ही रेल्वे थांबवली आणि त्यानंतर वेगात असलेल्या रेल्वे गाडीनं अचानक ब्रेक दाबायला सुरुवात केली. त्यामुळे चाकाचे रुळाशी घर्षण झालं आणि काही ठिणग्या उडाल्या आणि त्यानंतर ही रेल्वे थांबली. काही प्रवासी रेल्वेच्या दरवाजात बसले होते. त्यांनी हे घर्षण पाहिलं आणि त्यांनाही वाटलं की खरोखर पुष्पक एक्सप्रेसला आग लागली आहे. त्यामुळे ही रेल्वे थांबताच सर्व प्रवासी हे दरवाजा आणि खिडकीतून खाली उतरू लागले. प्रवाशांनी खाली उतरल्यावर इकडे तिकडे जायला सुरुवात केली, परंतु याच दरम्यान बेंगळुरूवरून नवी दिल्लीच्या दिशेनं जाणाऱ्या कर्नाटक एक्सप्रेसनं अनेक प्रवाशांना धडक दिली. यामध्ये 11 प्रवाशांना आपला जीव गमवावा लागलाय, तर अनेक प्रवासी गंभीर जखमी झालेत. हाडामासांचा आणि रक्ताचा रुळावर पडलेला सडा, छिन्न विछिन्न झालेले मृतदेह, आरडाओरड, किंचाळ्या हे दृश्य याची देही याची डोळा बघत सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास मनमाड रेल्वे स्थानकावर आलेल्या पुष्पक रेल्वेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशांनी हा थरकाप उडवणारा घटनाक्रम सांगितलाय, तुम्हीच पहा.
बोले ट्रेन में आग लग रहा है, आग लग रहा है, तो आग नहीं लग रहा था, वैसे आदमी से बोले इसमें आग लग रहा है, उसमें ट्रेन रोके, सब उतरे, भागना शुरू हो गया। तो उस साइड में भागे लड़के लोग, उस साइड में भागे तो वहाँ से ट्रेन आ गया था, तो हाथ पैर सब कट गया उन लोग का। कितना लोग जख्मी होगा? 40 या 45 लड़के का।
यहाँ पे जो आग लगी थी तो फिर बोला गया कि इस ट्रेन में आग लग गई। तो आग लगने के बाद पब्लिक सारा उतर गया, फिर बाहर हो गया। फिर उधर से गाड़ी जा रही थी, बहुत इतनी फास्ट थी गाड़ी कि पूछो मत। पता नहीं कितना आदमी घायल हो गया है और कम से कम 30 या 40 आदमी फिर एम्बुलेंस में लेके फिर पोस्टमार्टम के लिए ले गया है। और कई हुई लाशें वहाँ पे जो पड़ी थी, मैं अपने वहीं पे पड़ी थी। एक घंटे कम से कम 1-1.5-2 घंटे के बाद वहाँ पे कोई भी वहाँ पे सुनवाई नहीं हुई थी। 1-2 घंटे के बाद फिर वहाँ पे आए, पुलिस वाले भी आए।
घटना मैंने अपनी आंखों से देखा है। ये ट्रेन में कुछ लोग खड़ी हो गई थी ट्रेन, उसके बाद में कुछ लोग नीचे उतरे दाहिने हाथ पे और कुछ लोग हल्ला करने लगे कि इसमें आग लग गई और लगभग 100 बंदे, लगभग 100 आदमी नीचे उतर चुके थे। और जब उतरे तो उधर बाएं हाथ से ट्रेन आ रही थी और लोग देख नहीं पाए और नहीं देख पाए तो उधर हल्ला हुआ कि ट्रेन आई। उसी ट्रेन के लपेटे में लगभग 100 लोग लपेटे में थे, ताकि लगभग जो उसमें से 30-40 लोग भागे तो भागे, बाकी उसके घटने में साथ में ट्रेन के लपेट के चले गए।
दरम्यान आग लागल्याची अफवा, त्यामुळे उडालेला गोंधळ आणि चेन पुलिंग केल्यामुळे चालकानं लावलेल्या एमर्जन्सी ब्रेकमुळे रेल्वेची चाके आणि रुळामध्ये घर्षण होऊन झालेले स्पार्किंग अशा सर्व स्थितीमुळे गोंधळ निर्माण झाला होता. असा प्रसंग मनमाड रेल्वे स्थानकावर उतरलेल्या पुष्पकमधील प्रवाशांनी सांगितलाय. मात्र हा प्रसंग सांगत असताना त्यांच्या प्रत्येकाच्याच अंगाचा थरकाप होत होता. रेल्वे रुळावर ठिकठिकाणी हाडामासांचे तुकडे, कुठे शीर तर कुठे मृतदेह तर कुठे रक्ताचा पसरलेला सडा. इतक्या विचित्र अशा या अपघाताने खरोखर मन हेलावून गेलाय. या अपघातामध्ये मृत्यू पावलेल्या प्रवाशांना लोकमतकडून भावपूर्ण श्रद्धांजली. Lokmat.comसाठी किरण नाईक, मनमाड, नाशिक.